एकंदर बाळूमामाच्या संत सेवेचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच पादुका दर्शनाची लाईन आणि दर्शनाचा लाभ उठवण्यासाठी किंवा लाभ घेण्यासाठी एकंदर भाविक भक्तांची लागलेली लाईन.
चला माऊली, ओ माऊली, तिथं पालखी समोर लय गर्दी करू नका. चला पडशी, एक जण थांबले की पाठीमागे 10 जण थांबते. चला पण ओ मामा, शेटरवाले मामा, ओ ओ शेटरवाले मामा, तुम्हालाच बोलतोय मी.
बाळूमामाच्या पादुकांचे दर्शन घेणारे, मनसोक्त दर्शन घेणारे माझे भाविक भक्त, एकंदर बाळूमामाच्या तळावरील हे सर्व चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे प्रत्यक्ष बाळूमामांचा रथ कसं काय वाटतो एकंदर तो मला कमेंटद्वारे कळवा.
महिलांच्या पूर्ण पंक्ती उठू द्या. थांबा जरा गडी माणसं, लय काही गडबड करू नका माऊली, प्रसाद सर्वांना पोचतोय.
आणि भाविक भक्ताचे एकंदर चाललेले दर्शनासाठी लगबग.
थांबा जरा पुरुषांनी, थांबा जरा.
एकंदर बाळूमामाच्या महाप्रसादाचा लाभ घेतलेल्या हे भाविक भक्त कसं काय वाटतं ते एकंदर भाविक भक्त सुंदर, अतिसुंदर, अप्रतिम दर्शनाची लागलेली ओढ म्हणजेच
महिला भक्त पूर्ण उठू द्या, नंतरच पुरुषांना पदवी टाका. नंतर ना भांडे रिकामी होती ती थांबायचं आहे महिला भक्तांनी
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला याने याने एकंदर चाललेली ही दर्शनाची रांग.
थांबायचं आहे.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही याने याने जमलेले भोळे भाळे भाविक भक्त.
आणि प्रसाद घेणाऱ्या भक्तांनी पतोळी इकडे तिकडे खाली न टाकता माऊली त्या ट्रॉलीमध्ये टाका. तेल विभाग केलेला आहे तिथं. आणि भांडी घासण्यासाठी महिला भक्तांनी थांबायचं आहे. त्याचा मामा आपल्याला ना लय घरी आराम करू द्यायचा नाही माऊली.
काय सांगू या संतांचे उपकार मज निरंतर जागविती. काय देऊ त्याशी व्हावे उत्तरायण ठेविता हा पायी जीव थोडा याने याने. कलयुगी अवतारित झालेले संत श्री सद्गुरू बाळूमामा. एकंदर बाळूमामाच्या रथाचे सर्व चित्रीकरण, डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तुका म्हणे संत सेवा आणि हा माझ्या पूर्वजांचा ठेवा.
या संत वचनाला अनुसरून एकंदर बाळूमामाच्या पादुकांचे चाललेले ही दर्शन बारी आणि मनोभावे दर्शन करणारे हे माझे भोळे भाळे भाविक भक्त. कसं काय वाटतं एकंदर व्हिडिओ तो मला कमेंटद्वारे कळवा. संत सद्गुरू बाळूमामांच्या पादुका दर्शन आणि एकंदर सद्गुरू बाळूमामाचे प्रत्यक्ष हे पालखी. एकंदर व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणापर्यंत पोहोचवलेला बाळूमामाच्या दर्शनाचा लाभ आणि हा एकंदर व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला अवश्य कमेंटद्वारे कळवा. रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. एकंदर बाळूमामा बागा क्रमांक 15 लालखंड या तळावरील आपणाला सर्व डायरेक्शन आणि दिग्दर्शन दाखवण्याचा मी प्रयत्न केला. एकंदर हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.